नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रक्ताचा नमुना. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. अमोल एक प्रयोगशाळेतील तंत्रज्ञ होता, जो घरोघरी जाऊन रक्ताचे नमुने गोळा करायचा. एके दिवशी त्याला एका दूरच्या गावात एका वाड्यातील आजोबांसाठी रक्त चाचणीसाठी बोलावलं गेलं. पण तो wada सामान्य नव्हता. काय घडलं त्या वाड्यात, चला पाहूया. अमोल एक सामान्य तंत्रज्ञ होता, जो प्रतिदिनच्या कामात व्यस्त असायचा. पण एक दिवस त्याला एका अज्ञात नंबरवरून कॉल आला. कॉल करणाऱ्याचा आवाज थोडा वेगळा होता. त्यात काहीतरी गूढता होती. तो आवाज खूप मंद पण खोलवर जाणारा होता. कॉल करणाऱ्याने सांगितलं, आमच्या आजोबांसाठी रक्त तपासणी हवी आहे, रात्रीच या. हे शब्द ऐकून अमोल थोडासा गोंधळला, कारण तो अधिक माहिती मिळवू इच्छित होता. पण कॉल करणाऱ्याचा नंबर अचानक गायब झाला. अमोलने त्याच कॉलवर आधारित हवी असलेल्या माहितीची छाननी केली. या फोन कॉलमध्ये काहीतरी गडबड असल्याचा त्याला भास झाला. अमोलच्या मनात शंका होती, पण त्याने त्याच्या कामावर लक्ष केंद्रित केलं. शहरच्या वेशीपलीकडे असलेल्या त्या गावात पोहोचायला त्याला रात्रीचे 11 वाजले. जेव्हा तो तेथे पोहोचला तेव्हा पूर्ण गाव काळोखात बुडालेलं होतं. गल्ल्यांमध्ये कधीच प्राणबळ नव्हतं, पण एक विचित्र शांतता सर्वत्र पसरली होती. अमोल त्या गूढ गावात पोहोचल्यानंतर त्याला त्या वाड्याची भव्यता आणि रहस्यमय वातावरण अधिकाधिक जाणवत होतं. वाड्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचताना त्याच्या मनात अनेक शंका निर्माण होऊ लागल्या. वाड्याचा दरवाजा जरा जाड आणि रुंद होता. तो तिथे खूप कालांतरानंतरही ताठ उभा होता, जणू काही त्याच्या मागे इतिहास दडलेला होता. त्यांच्या वरच्या बाजूला जुन्या काळातील उघड्या काचा आणि भंगलेल्या लाकडी शेड्स होत्या, ज्यात धूसर वायू येत होता. एक विचित्र गारवा अमोलच्या अंगावर शिरला. त्याच्या अंगात एक शीतलतेची लाट पसरली, जी त्याला सांगत होती की येथे काहीतरी वेगळं आहे. वाड्याच्या भिंतीवर जुन्या काळातील चित्र होती. ती चित्र अज्ञात लोकांची होती, ज्यांच्या चेहऱ्यावर गडद, कधी चिडलेले तर कधी शांत चेहरे होते. चित्र पाहताना त्याला समजले की त्या चित्रांच्या मध्ये एक प्रकारचा वेगळा दृष्टिकोन होता, जो कदाचित त्या लोकांच्या जीवनाशी संबंधित असावा. अमोलच्या मनात विचारांचे जाळे तासत होते, पण त्याने त्या विचारांना बाजूला ठेवत वाड्याच्या आत प्रवेश केला. प्रवेश करताच घरातील एका वृद्ध स्त्रीने त्याला सांगितलं,
आजोबा वरच्या खोलीत झोपले आहेत.
त्याच्या गडबडलेल्या मनात आणखी एक गोंधळ वाढला. वृद्ध स्त्रीचा आवाज थोडा मंद आणि जणू काही वेळेचा किंवा अतिशय लांबून आलेला वाटत होता. ती शंका आणि आश्चर्य दडवून अमोलने आपली तयारी सुरू केली. तो रक्त गोळा करण्यासाठी सामान काढत होता, पण एका गोष्टीने त्याला लक्ष वेधले. घरात अजून कुणीच दिसत नव्हते, तरीही हलकेचे पावलांचा आवाज घरात गुंजत होता. तो आवाज कुठून येत आहे हे त्याला समजत नव्हतं. त्याच्या मनात प्रश्न उठले, कुणीतरी इथे आहे, पण ते दिसत नाहीये. अमोल आजोबांच्या खोलीत गेला आणि तिथे वातावरण त्याला अधिक गूढ आणि विचित्र वाटू लागलं. आजोबा अंथरुणात स्थिर, गहिऱ्या शांतीत पडलेले होते. ते जणू काही पूर्णपणे निष्क्रिय आणि मृतप्राय वाटत होते. त्यांना हलताही येत नव्हतं. त्यांच्या चेहऱ्यावर न सुटणारी शांतता होती आणि त्यांचे शरीर त्या अंथरुणावर जणू जड झाल्यासारखे वाटत होते. अमोलने त्यांचा हात हळूच उचलला आणि त्यात सुई टोचली. त्याच्या मनात थोडी भीती होती, कारण आजोबांचे शरीर अगदी मूक आणि अचल होते. परंतु तो एक तंत्रज्ञ होता, त्यामुळे त्याने आपले काम सुरूच ठेवले. पहिला रक्ताचा थेंब बाहेर आला, पण तो थेंब पाहून अमोल थांबला. रक्ताचा रंग सामान्य नव्हता. तो खूप काळसर लाल होता, जो जणू काही काळाच्या ओझाने खराब झालेला असावा. रक्ताच्या त्या विचित्र रंगाने अमोलला थोडा गोंधळला आणि त्याच्या मनात एक शंका निर्माण झाली की काहीतरी वेगळं आहे. त्याने रक्ताचा नमुना घेतलाच, पण त्याच्या हृदयाची धडधडही वाढत होती. अचानक वाड्यातली वीज चमकली आणि अमोलला आरशात काहीतरी विचित्र दिसलं. तो थोडासा मागे वळला आणि त्यांच्या डोळ्यांसमोर एक अज्ञात सावली दिसली. ती सावली मागे उभी होती, पण अमोलच्या बाजूला कुणीही नव्हतं. तो भांबावलेला आणि घाबरलेला आश्चर्यचकित होऊन मागे वळला. त्याच्या मागे कुणीही दिसत नव्हते. तेच सावलीसारखे अस्तित्व जणू क्षणभरात गायब झालं. त्याच्या शरीरात एक शीतलतेची लाट पसरली आणि त्या वाड्याच्या भीतीने अंगावर काटा उभा राहिला होता. त्याचवेळी वाड्याच्या भिंतीवर जोरदार वाऱ्याचा आवाज आला आणि एक चटका बसला. अमोलने त्या वाड्याच्या वातावरणाचा अधिक चांगला आढावा घेतला. त्याच्या डोळ्यांसमोर जे दिसलं ते खूप विचित्र आणि भयावह होतं. आजोबांचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते आणि त्यांचे हसणे हळूहळू विकृत होऊ लागले. त्या हसण्यामागे काहीतरी अस्वस्थ करणारी शांतता होती. आजोबांचे तोंड संपूर्णपणे विकृत आणि अगदी जणू काही भयान अवस्थेत पसरले होते. ते हसू आणि ती विकृती पाहून अमोलच्या मनात एक गडबड झाली. त्या दृश्यामुळे त्याच्या शरीराला धक्का बसला आणि त्याला एक भयंकर भय वाटू लागलं. त्या दृश्याचे मॅजिक जणू काही अमोलला ठार मारण्यासाठी निर्माण झाले होते.
अमोलच्या पोटात एक गडगडाट झाला आणि तो त्या क्षणी त्याच्या कामावर लक्ष केंद्रित ठेवू शकला नाही. त्याला काहीतरी मोठं संकट जवळ येत असल्याचा भास होऊ लागला. तो अचंबित आणि घाबरलेला असतानाही त्याने तंत्रज्ञ म्हणून त्याचे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. पण वाड्याच्या वातावरणाने त्याला निराश केले आणि त्याच्या मनात एकच विचार गोंधळ करू लागला, कसलीही परिस्थिती असो, मला तिथून बाहेर पडायचं आहे. अमोल आता घाबरलेला आणि गोंधळलेला दिसत होता. त्याने जितकं शक्य तितकं शांत राहण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या शरीरात आणि मनात एक अस्वस्थता भरून गेली होती. त्याच्या डोळ्यांसमोर असलेला भयावह दृश्यांमुळे त्याला थांबणं शक्य होत नव्हतं. त्याने दरवाजाकडे धाव घेतली आणि जोराने तो ढकलला, पण तो बंद होता. त्याने आणखी एकदा प्रयत्न केला, पण दरवाजा अजूनही उघडला नाही. तितक्यात बाहेरून अचानक जोरात थाप मारली गेली. त्या थापांचे आवाज त्याच्या कानात घुमत होते. अमोल चाचरत मागे वळला आणि त्याच्या मनात एक विचार आला, कुणीतरी इथे आहे, कुणीतरी बाहेर आहे. ती धाप आणि थाप जणू त्याला कोणत्या तरी मोठ्या संकटाची सूचना देत होती. अमोलने खिडकीतून बाहेर बघितलं आणि त्याच्या हृदयाची धडधड वाढली. वाड्याच्या बाहेर काही अस्पष्ट आणि विकृत चेहरे उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता, केवळ गडद, अंधकारमय आणि विचित्र दिसणारे चेहरे होते. ते चेहरे अमोलला भयंकर गडबडीत ढकलत होते. ते जणू काही प्रतीक्षेत होते की अमोल त्यांच्या स्वामित्वात यावा. ते दृश्य पाहून अमोल थोडासा थांबला आणि हळूहळू मागे वळला. तेव्हा त्याला एक भयावह सत्य समजलं. आजोबांचे शरीर झपाट्याने काळ्या सावलीत बदलत होते. त्यांचे शरीर जणू काही जीवित झाल्याप्रमाणे हलकत होते आणि त्यांचा चेहरा विकृत होऊन जणू एक भयंकर असं रूप धारण करत होता. त्यांचे डोळे आता पूर्णपणे गडद काळे झाले आणि त्या डोळ्यांमध्ये एक अमानवीय गडबड होती. अमोलला ते दृश्य इतकं भयंकर वाटलं की त्याला तिथून निघायचं होतं, पण तो ठिकाणी थांबण्यास मजबूर झाला होता. त्याच्या मनात एकच विचार होता, मी इथे उभा राहून या सृष्टीच्या ताब्यात राहू शकत नाही. मला बाहेर पडायचं आहे. अमोल धावत होता. त्याच्या शरीराच्या प्रत्येक पेशी वेगाने धडधडत होत्या. तिथून बाहेर निघायचंय. दरवाजाला जोरात फोडून त्याने शरीराचा सर्व शक्तीचा उपयोग केला आणि बाहेर निघाला. त्याच्या मागे एक भयंकर किंचाळी ऐकू येत होती. ती असहनीय होती. ती किंचाळी जणू त्याच्या शरीराला थांबवण्याचा, त्याच्या आत्म्याला पकडण्याचा प्रयत्न करत होती. अमोल रस्त्यावर धावत सुटला. त्याच्या मनात एकच विचार होता, बाहेर निघ, जिवंत राहा. रस्ता ओलांडत त्याने मागे वळून पाहिलं आणि त्याचा श्वास थांबला.
wada तो अचानक गायब झाला होता. त्या वाड्याच्या जागी काहीच उरलं नव्हतं. फक्त एक अंधार भूताच्या रूपात उभा होता. त्याच्या डोळ्यांसमोर काहीही दिसत नव्हतं. अमोलने घाबरलेल्या अवस्थेत धडकन मागे वळून पाहिलं, पण तो wada त्याच ठिकाणी नाहीसा झाला होता. दुसऱ्या दिवशी त्याने त्या पत्त्यावर चौकशी केली. त्याला आश्चर्यकारक माहिती समजली. wada हा 20 वर्षापूर्वी एका रहस्यमय आगीमध्ये जळून नष्ट झाला होता. तेथील आजोबांचं शरीर कधीच सापडलं नव्हतं. अमोल डोक्यात पडलेल्या घोंगावत्या विचारांनी चकित होऊन उभा राहिला. अमोलला या गूढ अनुभवामुळे जीवनभर एक भयानक आठवण राहिली. त्या गावाच्या आणि वाड्याच्या रस्त्याचा तो भाग कधीच समजून घेऊ शकला नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.